मित्रांनो, तुम्हाला टेलिग्रामवर चॅनल क्रिएट करून पैसे कमवायचे असतील तर आजचा व्हिडिओ पूर्णपणे कंटिन्यू करायचा. आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट होणार आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर आजच्या माहितीपूर्ण नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की तुम्ही चे टेलिग्रामवर चॅनल क्रिएट करून कसे पैसे कमवू शकता ऑनलाईन. तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच होणार आहे. चला तर भेटूया. मित्रांनो, तुम्ही जर telegram पहिल्यापासून यूज करत असाल तर तुम्हाला सर्वात प्रथम अपडेट करून घ्यायचं आहे टेलिग्रामला. telegram अपडेट झाल्यावर मित्रांनो तुम्हाला ओपन करायचं आहे. इंटरफेस बघू शकता टेलिग्रामचं. तुम्ही ओपन झाल्यावर इथे तुम्हाला स्टार्ट मेसेजवर क्लिक करायचं आहे. स्टार्ट मेसेजवर क्लिक केल्यावर इथे तुम्हाला तुमचं कंटिन्यू करायचं आहे. इथे सर्व टर्म कंडिशन अलाव करायचे. इथे कंट्री सिलेक्ट होणार आहे. इथे कंट्री सिलेक्ट झाल्यावर इथे तुम्हाला आणखीन काही टर्म कंडिशन इथे अलाव करायचे आहे. अलाव केल्यावर इथे तुम्हाला ॲरोवर क्लिक करायचं आहे. ॲरोवर क्लिक केल्यावर मित्रांनो तुम्हाला इथे फोन व्हेरिफिकेशन होणार आहे. म्हणजे तुम्हाला एक कॉल येणार आहे, तो तुम्हाला उचलायचा पण नाही आहे आणि काटायचा पण नाही आहे. तर तुम्हाला हे फोन व्हेरिफिकेशन होणार आहे. इथे तुम्हाला कॉल आल्यावर तुम्हाला होऊन जाणार आहे. इथे तुम्हाला सर्वप्रथम टेलिग्रामवर I D create करायची आहे. सर्वात प्रथम इथे तुम्हाला फर्स्ट नेम आणि तुमचा लास्ट नेम टाकायचा आहे. फर्स्ट नेम आणि लास्ट नेम टाकल्यावर ॲरोवर क्लिक करायचं आहे. ॲरोवर क्लिक केल्यावर तुमची I D successful होऊन जाणार आहे. इथे तुम्हाला welcome येऊन जाणार आहे टेलिग्रामचं. इथे सर्व कॉ टर्म आणि कंडिशन अलाव करायची आहे. इथे तुम्हाला इथे तुम्हाला वर सर्च करून तुम्ही कोण्याही चॅनलचं आणि कोण्याही ग्रुपचं इथे नाव सर्च करून इथे त्या ग्रुपमध्ये एंटर होऊन इथे तुम्ही जॉईन होऊ शकता. इथे बघू शकता तुम्ही कोण्याही चॅनलचं नाव सर्च करून आणि ग्रुपचं नाव सर्च करून इथे ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता आणि तुम्ही इथे सर्व काही करू शकता. इथे तुम्ही तुमच्या आय डीच्या माध्यमातून इथे तुम्ही तुम्हाला चॅनल बनवायचं आहे आणि इथे तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये कोणाकोणाजवळ telegram आहे हे सर्व इथे डिटेलमध्ये दाखवलेलं आहे. बघू शकता इथे तुमच्या एवढ्या फ्रेंडजवळ इथे telegram अवेलेबल आहे. चला तर इथे मी तुम्हाला आता तुमचं आय डीवरून चॅनल कसं क्रिएट करायचं सांगायला. इथे तुम्हाला पेन्सिलच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. पेन्सिलच्या आयकॉनवर तुम्हाला इथे क्लिक केल्यावर इथे तुम्ही न्यू ग्रुप करू शकता. इथे तुम्हाला न्यू चॅनल करायचं आहे तर न्यू चॅनल तो तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमच्या चॅनलचं एखादं कोणतं तुमचं नाव सजेस्ट केलं असेल ते नाव इथे टाकायचं आहे. ते नाव टाकल्यावर इथे तुम्हाला बाजूच्या साईडला इथे फोटो अपलोड करायचा आहे. फोटो अपलोड केल्यावर तुम्हाला खाली तुमचे डिस्क्रिप्शन टाकायची आहे. तर तुम्ही जर कु कुकिंगच्या रिलेटेड चॅनल करत असाल तर कुकिंगच्या रिलेटेड रिलेटेड तुम्हाला इथे तुमची डिस्क्रिप्शन भरायची आहे आणि डिस्क्रिप्शन तुम्हाला भरल्यावर सर्व माहिती डिटेलमध्ये भरल्यावर तुम्हाला वर राईटवर क्लिक करायचं आहे. वर राईटवर क्लिक केल्यावर तुम्हाला इथे तुम्हाला तुमचं चॅनल जर म्हणजे चॅनलवरून तुम्हाला पैसे कमवायचे असतील तर तुम्हाला चॅनल पब्लिक करायचं आहे, नाहीतर तुम्ही प्रायव्हेट करू शकता. आणि इथे तुमच्या तुमच्या नावाची तुम्हाला इथे लिंक तयार करायची आहे तुमच्या नावाची कोणती पण.
चला तर इथे तुम्हाला तुमच्या नावाची लिंक तयार करून दाखवणार आहे. इथे जर तुम्हाला तुमच्या नावाची नाव टाकल्यावर तुम्हाला अनअवेलेबल लाग टाक म्हणजे की लागत असेल तर तुम्हाला तुमच्या नावासमोर कोणताही नंबर टाकायचा आहे, म्हणजे ते नाव तुम्हाला लिंक म्हणजे अवेलेबल होऊन जाणार आहे. चला तर इथे तुम्हाला मी आता लिंक करून दाखवणार आहे. मी नाव टाकलं आहे, मला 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 ते अनअवेलेबल दाखवत आहे, तर मी माझा नंबर कोणता पण टाकणार आहे आणि ते अवेलेबल होऊन जाणार आहे. इथे तुम्हाला राईटवर क्लिक करायचं आहे. इथे तुमचं बघू शकता तुम्हाला तुमच्या कॉन्टॅक्टमधले इथे फ्रेंडचे telegram दाखवलं आहे, तुम्ही तुमचे सबस्क्रायबर करू शकता. तर तुम्हाला राईटवर क्लिक करायचं आहे. राईटवर क्लिक केला ते तुम्ही बघू शकता चॅनल क्रिएटेड म्हणून इथे दाखवलं आहे, म्हणजे आपलं चॅनल इथे क्रिएट झालं आहे. तर मित्रांनो चॅनल क्रिएट झालं आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की इथे आपलं चॅनल क्रिएट झालं आहे आणि तुम्ही जर हजार सबस्क्रायबर पूर्ण केले मित्रांनो तर तुम्हाला पैसे चालू होऊन जातील, म्हणजे की तुमचे अर्निंग चालू होऊन जाणार आहे. तुम्हाला सर्वात प्रथम इथे चॅनल तुमच्या हजार सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहे. चला तर आपला व्हिडिओ इथे एंड करूया, भेटूया पुढच्या व्हिडिओला.